मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, कालपासून नेपाळमध्ये ज्या दुःखद घटना घडतायत त्याबद्दलचे काही व्हिडिओज आणि फोटोज तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचले असतीलच. नेपाळचे पंतप्रधान कम्युनिस्ट पक्षाचे नेते के पी ओली यांनी पदाचा राजीनामा दिलेलाच आहे आणि कदाचित नेपाळमधून पळण्याचाही नियोजन ते तयार करत असतील. यात विशेष गोष्ट म्हणजे या सर्वच घटना किंवा हे आंदोलन उभं करण्याचं काम जेन झी किंवा अठरा ते अठ्ठावीस वयोगटातल्या युवकांनी केलेलं, भ्रष्ट नेत्यांच्या विरोधात तयार केलेलं हे त्यांचं आंदोलन होतं. भ्रष्ट नेते आम्हाला नको, अशी भ्रष्ट लोकशाहीच नको म्हणत नेपाळच्या संसद भवनाला सुद्धा त्या युवकांनी आग लावून टाकली. आतापर्यंत या आंदोलनादरम्यान जवळपास अनेक युवकांचं किंवा राजकीय नेत्यांच्या कुटुंबियांची हत्या झालेली आहे. अशी हिंसक परिस्थिती कुठल्याही देशात घडू नये यासाठी आपण प्रार्थना केलीच पाहिजे. आणि समजा अशा काही समस्या उद्भवल्यास तर तिथल्या जनतेने या समस्या शांततेच्या मार्गाने सोडवावं असा प्रत्येकाचा प्रयत्न असतोय. पण या सर्व घटना पाहिल्यानंतर आपल्या देशात काही विकृत मानसिकतेचे लोक आहेत ज्यांना आपल्या पोटात गुदगुल्या होत आहेत आणि त्यांची अशी इच्छा आहे की आपल्या भारतात सुद्धा युवकांनी असंच हिंसक आंदोलन उभं करावं, नरेंद्र मोदींना किंवा आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांना रस्त्यावर पळवत हाणावं, त्यांच्यासोबत मारहाणी करावी आणि यांना मारल्यानंतर किंवा त्यांना देशातून पळवल्यानंतर आम्हाला म्हणजे आघाडीमधल्या नेत्यांना अनभिषिक्त राजा या भारताचं घोषित करावं अशी स्वप्न हे लोक पाहत आहेत. आणि या स्वप्न पाहण्याच्या कामात सर्वात पुढं आपल्या महाराष्ट्रातले विश्वप्रवक्ते म्हणवणारे Sanjay Raut आहेत. संजय राऊतांनी ही घटना घडल्यानंतर एक ट्विट केलं. त्या ट्विटमध्ये ते लिहितात की अशी दुर्घटना कुठल्याही देशात होऊ शकते, सावध राहा. या वक्तव्यात काही समस्या नाही, पण राऊतांनी आपल्या ट्विटमध्ये narendra modi आणि निर्मला सीतारामन यांना टॅग केलं होतं आणि सोबतच नेपाळच्या अर्थमंत्र्याला मारण्याच्या बातमीचं व्हिडिओ सुद्धा लावलं होतं. थोडक्यात Sanjay Raut नरेंद्र मोदींना आणि वित्तमंत्री निर्मला सीतारामनजींना धमकी देत आहेत की एक दिवस असा येईल जेव्हा भारतातही हिंसा भडकेल, इथले युवक मोदींना आणि निर्मला सीतारामनजींना रस्त्यावर पळवून पळवून मारतील. राऊतांचं हे ट्विट पाहिल्यानंतर काही विचार माझ्या मनात आले तर ते प्रकट करण्यासाठीच आजचा व्हिडिओ बनवला. सगळ्यात पहिला मुद्दा जो राऊतांना सांगायचा आहे की असा ट्विट जो व्यक्ती करतो ना त्या व्यक्तीच्या मनात फक्त देशद्रोहच लपलेला असतं. तो एक विकृत मानसिकतेचाच व्यक्ती असतो. कारण ज्या माणसाला आपल्या देशाशी प्रेम आहे तो कधीच असा विचार करणार नाही की आपल्या देशाच्या संसद भवनाला देशातल्या जनतेनेच आग लावावी आणि इथल्या मंत्र्यांना लोकांनी रस्त्यावर पळवून मारावं. आणि संजय राऊतांसारखी लोकच आघाडीचं नेतृत्व करताना विधानसभा किंवा लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान हातात संविधान घेऊन संविधान बचावचे नारे लावतात आणि आज देशाच्या पंतप्रधानांची मृत्यू व्हावी अशी इच्छा प्रकट करतात.
Sanjay Raut सगळ्यात पहिली गोष्ट त्यांनी हे समजून घेतली पाहिजे की नेपाळच्या जनतेने, तिथल्या युवकांनी जे हा आंदोलन उभं केलंय ते भ्रष्टाचारी नेत्यांच्या विरोधात उभं केलेलं आहे आणि जे संसद भवन त्यांच्याद्वारे जाळण्यात आलं ते सुद्धा हेच दर्शवण्यासाठी की भ्रष्टाचारी नेते त्या संसद भवनात बसायचे, त्यामुळेच याला आम्ही आग लावतोय, नवीन सुरुवात आम्ही करणार आहोत. आणि दुसरा मुद्दा जे संजय राऊतांनी आपल्या ट्विटमध्ये लिहिलं की भ्रष्टाचाराच्या विरोधात भारतातही अशी काही घटना घडू शकते, तर त्यांना सांगायचं आहे की अशा घटना जे नेपाळमध्ये आज घडतायत त्या भारतात अगोदरच घडून गेलेल्या आहेत. दोन हजार चौदाची निवडणूक जरा संजय राऊतांनी आठवली पाहिजे की कोणत्या मुद्द्यावर जनतेने नरेंद्र मोदींना मतदान केलं होतं. काँग्रेसच्या आणि त्यांच्या मित्र पक्षांनी मिळून जे यू पी एचं सरकार दोन हजार चारला स्थापन केलं, त्यानंतर पुढच्या दहा वर्षांमध्ये त्यांच्या नेत्यांनी जे लाखो कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार केलं त्याला त्रस्त होऊनच लोकांनी narendra modi या नेत्याला निवडलेलं आहे. आणि तुम्ही म्हणताय की नेपाळनी जे केलंय ते भारताने आत्ता करावं. नेपाळ आणि भारत या दोन देशांमध्ये फक्त एवढाच फरक आहे की इथल्या जनतेला आपल्या संविधानावर आणि लोकशाहीवर दृढ विश्वास आहे. भारतातल्या जनतेला नेत्यांना काढण्यासाठी हिंसा करण्याची गरज नाही आहे. त्यांना एवढी देवाने सद्बुद्धी दिलेली आहे की नेत्याला पाडायचं असेल तर निवडणूक असते, त्या निवडणुकीत जर आपण त्यांच्या विरोधात मतदान केलं तर तो निवडणूक हरणारच आहे. आणि निवडणूक आयोग कोणत्याही प्रकारची गडबड भारतात करत नाही हे जनतेला माहिती आहे. त्यामुळे ज्या नेत्याला आपल्याला मतदान करायचंय ते मत त्यालाच जातं आणि ज्याला हरवायचंय तो हरतोच हे जनतेला माहिती आहे. संजय राऊतांनी कितीही भडकवण्याचा प्रयत्न केला तरी भारतात असं कधीच होणार नाहीये हे सर्वांना माहिती आहे. तरीसुद्धा एक क्षणाला आपण समजूया की Sanjay Raut जे म्हणतायत भारतात घडलंच आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात भारतातल्या युवकांनी मोठं आंदोलन उभं केलं आणि नेत्यांच्या घराघरात जाऊन त्यांनी हिंसा भडकवण्यासाठी काम करायला सुरुवात केली, तर संजय राऊतांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ते आंदोलन भ्रष्टाचाराच्या विरोधात असेल. आज नरेंद्र मोदींच्या नावावर एक घर सोडा गाडी सुद्धा नाही आहे. मग विचार करा की भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणारे युवक मोदींच्या विरोधात का जातील? नेपाळमधला एक युवक मोदींविषयी काय म्हणतो या आंदोलनादरम्यानचीच व्हिडिओ आहे, ती तुम्हाला दाखवायची आहे आणि त्यावरून तुम्हाला कळेल की मोदींप्रती नेपाळची लोक काय भावना व्यक्त करतात.
मोदी जैसा यहाँ पे होना चाहिए, वो इंडिया का मोदी है ना, वो मोदी जैसा सरकार होता तो यहाँ पे पूरा थोड़ा कुछ आगे जाता नेपाल भी। नेपाल भी कई देशों ने जान लेते। अब हम।
संजय राऊतांना हे लक्षात घेतलं पाहिजे की भारतातले युवा जर भ्रष्टाचाराच्या विरोधात लढा द्यायला उभे राहिले, रस्त्यावर आले, तर सगळ्यात पहिलं स्थान ते लोक जर कुठलं गाठणार असतील तर ते मुंबईतली मातोश्रीच असणार आहे.
बाळासाहेबांचं निधन झाल्यापासून मातोश्री हे फक्त भ्रष्टाचाराचं केंद्र बनलेलं आहे. जवळपास मागच्या पंचवीस वर्षांपासून Uddhav Thackeray कडे बी एम सी होती. बी एम सीच्या सत्तेचा उपयोग मुंबईकरांच्या भल्यासाठी Uddhav Thackeray ंनी किती प्रमाणात केला हे त्यांनी समजून सांगावं. कारण त्यांनी काम केलं असतं तर महापालिकेच्या निवडणुकीसमोर आज त्यांना एकनाथ शिंदेंना गद्दार खोके किंवा BJP ने दगा दिला असे शब्द वापरायची गरज लागली नसती. आपण जे काम केलंय मागच्या पंचवीस वर्षात ते लोकांना त्यांनी सांगितलं असतं आणि हे काम पाहूनच तुम्ही मला मतदान करा असं लोकांना प्रोत्साहित केलं असतं. पण त्यांचा पूर्ण वेळ फक्त इतरांना शिव्या देण्यातच जातोय, कारण काम दाखवण्यासाठी नाहीच आहे. फक्त आणि फक्त महापालिकेत जेवढा आपल्याला भ्रष्टाचार करता येईल तितका जास्त प्रमाणात आपण करायचा एवढंच लक्ष Uddhav Thackeray आणि त्यांच्या नेत्यांचं आजपर्यंत राहिलेलं आहे. पक्ष फुटल्यानंतर विधानसभा लोकसभेच्या निवडणुकीत भावनिक प्रवाहात जाऊन आपल्याला काहीतरी फायदा होईल असा विचार त्यांच्या मनात होतं, जे की लोकसभेत फायदा मिळाला. पण विधानसभेत त्यांची जागा जनतेने दाखवली आणि महापालिकेतही तेच होणार आहे. म्हणून Sanjay Raut आंनी याबद्दल विचार केला पाहिजे की मुंबईची जनता मातोश्रीवर सगळ्यात पहिल्यांदा चाल करून येईल जर अशी हिंसा भारतात भडकली. म्हणून त्यांनी देवाकडेही प्रार्थना केली पाहिजे की भारत लोकशाही मार्गावरच चालावा आणि निवडणुकीतच पराभव व्हावं, कारण अशी हिंसा भडकल्यास Uddhav Thackeray नंतर दुसरा लक्ष Sanjay Raut आंचे गुरु म्हणजे शरद पवार असतील. त्यातही विशेष करून मराठा समाजाचे युवक तर शरद पवारांना सोडतच नसतात. शरद पवारांनी मराठा समाजासाठी किंवा संपूर्ण महाराष्ट्राला जनतेसाठीच किती प्रगतीचं काम केलंय हे सर्वांना लक्षात आहे आणि हिंसा भडकल्यास त्याचा हिशोब होईल हे Sanjay Raut आंनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे सगळं बडबड करण्यापेक्षा उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत जे तुमचे चार खासदार फुटलेत त्याचा विचार त्यांनी केला पाहिजे की महापालिकेच्या निवडणुकीत जाणं तर लांबची गोष्ट, आज जे आपल्याकडे खासदार आमदार आहेत त्यातही बहुतेक लोक आपल्यावर विश्वास ठेवायला तयार नाहीयेत. Uddhav Thackeray ंच्या नेतृत्वावर त्यांना काळीचा विश्वास राहिलेला नाहीये, त्यामुळेच एन डी एच्या उमेदवाराला ते लोक निवडून देण्यासाठी इतके प्रयत्नशील आहेत की त्यांनी मतदान करून टाकलेलं आहे. ते कोण आहेत, कोणते खासदार आहेत, आपण त्यांना निवडून आणलं आणि त्यानंतर आपल्यालाच दगा देणारे ते खासदार कोण आहेत. महापालिकेच्या निवडणुकीत जर सुपडा साफ झाला तर यानंतर यातली किती लोक आपल्यासोबत टिकतील याची चाचपणी Uddhav Thackeray आंना सोबत घेऊन Sanjay Raut आंनी एकदा केली पाहिजे. अशी बडबड करून आणि पत्रकारांसमोर थोड्या व्ह्यूजसाठी दोन चार मोठमोठे ट्विट करून काहीही उपयोग होणार नाही. हे करून तुम्हाला महापालिकेची निवडणूक जिंकता येणार नाहीये, त्यासाठी जमिनी स्तरावर जाऊन काम करावं लागेल. मोदी, त्यांचे खासदार किंवा आमदार हे जमिनी स्तरावर काम करतायत आणि त्यामुळे दोन हजार एकोणतीसलाही ते लोक परत निवडून येतीलच. तुम्ही तुमच्या भविष्याचा विचार केला पाहिजे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.